पंढरीला नेशील का? धावूनिया झडकरी येशील का देवा पंढरीला मज नेशील का? धावूनिया झडकरी येशील का देवा पंढरीला मज नेशील का? जीव होई कासावीस भारी, तूच माझे हे संकट निवारी. लज्जा माझी तू राखशील काय? धावूनिया झडकर येशील का देवा पंढरीला मज नेशील का? छळ करती सासू नंदाबाई किती सोसू, अंगी मान नाही धीर मजला देशील का? धावूनिया झडकर येशील का देवा पंढरीला मज नेशील का? कशी नाही तुला दया माया, अंत पाहशी कुठुवरी विठुराया. दर्शनाला मजला नेशील का? धावूनिया झडकर येशील का देवा पंढरीला मज नेशील का? झाले व्याकुळ मला बोलवेना, भान हरपले मज काही सुचेना. तू येशील का देवा तू येशील का? धावूनिया झळकर येशील का देवा पंढरीला मज नेशील का? धावूनिया झडकर येशील का?